मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्यासमोर येते. उद्धव ठाकरेच मविआचे प्रचार प्रमुख, काँग्रेस हायकमांडचा प्रस्ताव, पृथ्वीबाबांकडे मोठी जबाबदारी. महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीचा प्रचार उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली करण्याचा विचार काँग्रेस करत असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे प्रचार प्रमुख उद्धव ठाकरे असणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. महाविकास आघाडीचे सरकार असताना उद्धव ठाकरे यांनी केलेलं काम आणि त्यांचं नेतृत्व यामुळे त्यांच्या हाती महाविकास आघाडीच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचार प्रमुखाचं काम देण्याचा विचार काँग्रेस पक्षाच्या हायकमांडने केला असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आगामी विधानसभा अवघ्या काही महिन्यांवर आलेली आहे. महाविकास आघाडी आणि महायुती दोघांनी कंबर कसलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी केलेलं काम आणि त्यांचं नेतृत्व त्यामुळे त्यांच्या हाती महाविकास आघाडीच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचार प्रमुखाचं काम देण्याचा विचार काँग्रेस पक्षाच्या हायकमांडने केला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहऱ्याबाबत विचार हा विधानसभा निवडणुकीनंतर केला जाईल. त्यामुळे हे फक्त प्रचार प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांनी नेतृत्व करावं असा विचार काँग्रेसकडून आलेला आहे. तर यामध्ये महाविकास आघाडीच्या संयुक्त जाहीरनाम्याचं काम काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण हे करणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.